किसान विद्या प्रसारक संस्था संचलित SBDM महाविद्यालयात एसडीआरएफतर्फे विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनावर प्रात्यक्षिके व मार्गदर्शन करण्यात आले. अध्यक्षस्थानी प्राचार्य SS Rajput होते. एसडीआरएफचे PSI Rohit Panpatil यांनी आपत्तीमध्ये करावयाच्या उपाययोजना व प्राथमिक उपचारांचे प्रात्यक्षिके सादर केली. कार्यक्रमात नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्ती, हृदयविकार, पूर, आग यासारख्या स्थितीमध्ये रेस्क्यू ऑपरेशन आणि प्राथमिक उपचारांचे प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकी व आपत्ती व्यवस्थापनाबाबत जागृती निर्माण करणे हा उद्देश होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील प्राध्यापक व NCC, NSS विभागांचा मोठा सहभाग होता. विविध शाळांमधील विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मनीषा वर्मा यांनी केले, तर आभार प्राध्यापक परेश पाटील यांनी मानले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे व अन्य मान्यवरांनी उपक्रमाचे कौतुक केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.